चेन काढून कापणे आणि ती हँडओव्हर करणे पुरुषांकडे आणि पुरुषांनी ती पळवणे, अशा या सगळ्यांच्या कडून एकूण 14 निष्पन्न केलेली आहे. त्या गँगमध्ये जे व्यक्ती अटक झाली,
विशेष करून शहरामध्ये किंवा तालुका प्लेसमध्ये बसस्टँड किंवा गर्दीच्या ठिकाणावर महिलांचे दागिने, जे मंगळसूत्र असू द्या किंवा गंठण, हे बऱ्याच प्रमाणात चोरी जात होते. तर त्या असे बरेच गुन्हे नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत. तर त्या अनुषंगाने माननीय SP साहेबांनी स्थानिक गुन्हे शाखेला सदर घटने म्हणजे गुन्ह्याचा उलगडा करण्याबद्दल आदेश दिले होते. तर त्याप्रमाणे LCBची एक टीम तयार करून सदर गुन्ह्याच्या ह्या मोडसचे जे आरोपी आहेत त्यांच्या शोधाबाबत त्यांना आदेशित करण्यात आले होते. आणि त्याप्रमाणे यांनी बऱ्याच अशा गर्दीच्या ठिकाणी किंवा बसस्टँडला व्हिजिट करून त्या ठिकाणची बरीच माहिती घेतली. आणि त्यानंतर आम्हाला एक लेडीज ज्यांचे नाव आहे दुर्गा हातावणे, हे 28 वर्षाचे आहे, हे राहणार देगलूरचे आहेत. आणि त्यांचे इतर जे त्यांचे मामा आहे हिवराज उपाध्याय आणि इतर त्यांचे जे दोन साथीदार आहेत हे आम्हाला नांदेड बसस्टँडला मिळाले. आम्ही त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता तर त्यांनी अशा मोडसचे बरेच गुन्हे केल्याचे निष्पन्न झाले. असे एकूण 14 गुन्हे नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल आहेत आणि ह्या गुन्ह्यामध्ये एकूण 6,64,934 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण 14 गुन्हे आहेत आणि याच्यामध्ये सोबत इतर कोणी आरोपी आहेत का आणि इतर गुन्हे अजून त्यांनी केलेले आहेत का त्याबद्दल तपास चालू आहे.
934 रुपयाचा माल निष्पन्न केलेला आहे. हे जे आहे ते मेजॉरिटी देगलूर करतात.
बसस्थानकात चोरीचं प्रमाण जास्त आहे, ह्यांचा काही संबंध आहे का इथल्या चोरीशी बसस्थानकात?
तिचे सामान चोरणे अशा प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये आपण यांचे आयडेंटिटीज डिस्क्लोज, आणखी मुद्देमाल त्यांचे इतर साथीदार पकडल्यानंतर आपल्याला निष्पन्न करता येतील. थोडं सतर्क करू इच्छितो. आम्ही लवकरच मोटरसायकलच्या अनुषंगाने सुद्धा एक मोठी गँग.